आपण स्वर्गीय आहोत, भूलोकी की स्वप्नी?
सखे, मी साक्षात वल्लभच आहे. तुला भेटून मला देखील हा माझा पुनर्जन्मच आहे की जन्म याची शंका वाटते. आश्चर्यकारकरित्या ही जी आपली अद्भुत भेट झाली आहे यावर माझा विश्वासच बसत नाही. सुलोचने.
वल्लभा. मर्मबंधातली ठेवली, मर्मबंधातली ठेवली, मर्मबंधातली ठेवली, मर्मबंधातली ठेवली, मर्मबंधातली ठेवली, प्रेममय ठेवी जपोनी सुखाने दुखवी जीव ठेवी, जपोनी सुखाने दुखवी, मर्मबंधातली ठेवली.
येणार की यांचं ऐकायला. तर मी एरवी एरवी नाटकांचं सांगतो आहे की मग आता स्वाभाविकपणे ती टीम कमीत कमी असली पाहिजे, पण एक कलाकार वेगवेगळ्या भूमिका करेल. ते नाटक आता जुन्या काळची नाटकं ती 3-3 4-4 4 5-5 अंकी असायची. तर कदाचित ते सावरकरांनी एक हाती झरझर झरझर असे एक 8-10 दिवसात संपवलं असेल, पण त्याची रंगावृत्ती करण्यासाठी मला 2 महिने लागले. कारण ते 4 अंकी 5 अंकी नाटक आहे. नाही, त्यांचं ते ऍक्च्युली 3 अंकी, पण ऐवज सगळा जुन्या 5 अंकाचा ऐवज, अनेक गाणी. आता ते त्यावेळेला 5-5.5 तासात होत होतं. म्हणजे सुरुवात म्हणजे चिंतामणराव कोल्हटकरांनी ते दिग्दर्शित केलं आणि दामू अण्णा मालवणकर त्यांचं त्यातलं शाकम भटाची भूमिका, म्हणजे दामू अण्णा मालवणकर त्या भूमिकेनं महाराष्ट्राला सगळीकडे प्रचलित झाले, प्रसिद्धीस आले. आणि मास्टर दीनानाथ यांची जी त्यांच्यासाठी म्हणून जी लिहिलेली भूमिका होती आणि काय पदं त्यावेळेला रचली होती, आणि दीनानाथांचे एकूण रंगकर्मी म्हणून जे काय त्यांचं कर्तृत्व जे आहे ते आज जर परत बघायचं असेल ना तर त्यासाठी हे नाटक बघणं अपरिहार्य आहे. कारण तो प्रयोग पाहिल्यानंतर असे सगळे उल्लेख आहेत की त्यांनीच लिहिलेलं नाटक, पण प्रयोग पाहिल्यानंतर सुद्धा त्यांना अश्रू त्यांचे थांबेना. अत्यंत इमोशनल सीन्स आहेत, अत्यंत त्याच्यावर drama आहे, ऍक्शन आहे, नृत्य आहे. त्यामुळे या नाटकामध्ये साहस दृश्य पण आहेत, स्टंट्स मिळणार आहेत बघायला, युद्धांचे प्रसंग.
नाटकाची नांदी लोक येऊन उभं राहून गातात गायक असं नाही, आपल्या नाटकाची नांदी ही नृत्य हीच आपल्या नाटकाची नांदी आहे आणि त्यात तसं त्यांनी कल्पिलेलंच आहे. त्यामुळे एक दिग्दर्शक म्हणून नाटकामध्ये उत्कृष्ट नृत्य सोनिया परचुरेंनी बसवलेलं आहे. कौशल इनामदार नाटकाचं पार्श्वसंगीत करतो आहे. कृष्णराव कोल्हापुरे आणि दीनानाथ, कृष्णराव कोल्हापुरे उत्कृष्ट गायक नट होते, त्यामुळे त्या सगळ्या चालीबिली वगैरे त्यांनी आणि सगळ्या जमा केलेल्या, त्याला रामकृष्ण वझेंची सगळ्या त्या चाली त्यांनी रचल्या. त्या नाटकामुळे एक वेगळा प्रघात असा पडला की आता हे जे पोस्टर आपण जे म्हणतोय हे बाहेर लावणे, तसं ते संन्यस्त खड्ग नाटकामुळं नाटकाचं पोस्टर सिनेमासारखं बाहेर लावण्याची प्रथा सुरू झाली. कारण 31ला अर्देशीर इराणींचा आलम आरा आला होता आणि चित्रपटाची पोस्टर्स बाहेर मोठी लावली जात होती. तोपर्यंत मराठी नाटकांची अशी बॅनर्स किंवा पोस्टर्स असं काही नव्हतं, वर्तमानपत्रातली जाहिरात एवढंच होतं. पण प्रत्येक नाटक काय ना काहीतरी त्याचं एक ट्रेंड सेटर म्हणून काहीतरी योगदान देतं. ते ऍक्च्युली नाटकांची मोठी भव्य पोस्टर्स लागणे त्याची सुरुवात संन्यस्त खड्गमुळे झाली आणि ते अत्यंत खूप जबरदस्त भाषा कशी असावी, आता ती त्यांनी लिहिलेली भाषा, आता आज आता 1931 साली सावरकरांनी लिहिलेली भाषा आज 2025 साली, तर एव्हाना बऱ्याच जणांच्या कवळ्या वगैरे बनवाव्या लागतील की काय, किंवा ऐकतानाही असं वाटेल की आपण दात बनवून आणावे असं, हा जिभेचे त्याचे तुकडे पडतील. तर त्याच्यामुळं त्याच्या तालमी जास्त दिवस चालणार हे ठरलेलं होतं. आणि मग आजचे तरुण ती भाषा म्हणजे आज त्या अर्थानं थोडं समजायला थोडंसं सोपं जाईल असं ते रंगावृत्ती त्याची बनवली. आणि मग निष्णात 13 कलाकारांची निवड केली. सगळा अनुशेष भरलेला आहे. म्हणजे नगरचे कलाकार आहेत, फलटण आहे, सातारा, पुणे, मुंबई, कोकण, नागपूर, परळी, असं परळी म्हटल्यावर तुम्हाला एकदम वेगळं, परळी कलाकार पण आहेत. मी स्वतः कोल्हापूरचा आहे. हा, त्यामुळं सर्व भागातले कलाकार आहेत आणि आजही ती भाषा पेलू शकणारे कलाकार, म्हणजे ती मेहनत घेतली की ते होतं. उत्कृष्ट मराठी, लयबद्ध मराठी ही या नाटकातनं ऐकायला मिळणार आहे. आणि केतकी चैतन्य, आता या नाटकात खूप गाणी मूळची आहेत, पण याच्यामध्ये महत्वाची काही 3 गाणी आपण नाटकात सादर करत आहोत. आणि एक अत्यंत रंजक ड्रामॅटिक नाटक, आणि मला विशेष साठे साहेब तुम्हाला म्हणजे तुमचं कौतुक, आश्चर्य, अचंबा आणि सगळंच भव्य दिव्य निर्मिती, कारण याचं प्रोडक्शन व्हॅल्यू खूप आहे. कारण त्या युद्ध आणि म्हणजे ते जुने म्हणजे कपडे आले, त्याचा सगळा सेट आला, प्रकाश योजना, त्यात जुन्या तलवारी म्हणजे आपल्याला अशा तलवारी पण त्यावेळेच्या तलवारी ते सगळे संशोधनातनं सगळं ते बनवून घेते, बनवायला सगळं डायमंड तलवारी बनवून आणण्यापर्यंत म्हणजे ते खर्चाचं गणित आलं. असं असताना दुसऱ्या कुठल्या निर्मात्यांनी 500च्या ऐवजी 750 रुपये तिकीट लावू असं म्हणाल असं एखादा निर्माता, तर हे यांचं वेगळं, ते म्हणाले आपण 300च लावू. <laughs> तर हे एक धाडसी निर्णय त्यांनी तो घेतला आणि त्यामुळे याचं कपडेपट हा त्याचं नृत्याचं सांगितलं, पार्श्वसंगीत अत्यंत म्हणजे आजवर कौशल्य केलेला नाटकांपैकी तो स्वतःच म्हणतो की अरे एवढं त्यांनी कलात्मक शोषून घेतलंय की सगळा कस लागतोय. आणि याचा कपडेपटी भव्य आहे, ते मयुरा रानडे ही त्याचे कॉस्ट्युम्स करते, काम पण करते याच्यामध्ये, आणि अमोघ फडके त्याची प्रकाश योजना करणार आहे. आणि आत्ता आपण जे उत्कृष्ट पोस्टर आता इथे आपण त्याचं अनावरण जे करू, त्यांचे समीर अंधारकर यांनी ते
अन्नारकर. अन्नारकर.
अन्नारकर, समीर अन्नारकर यांनी ते डिझाईन केलेलं आहे. त्याचा उल्लेख केला म्हटलं लगेच आम्ही उभं राहून त्याचं हे करू अनावरण. आणि संदेश बेंद्रेंचा सेट, कारण आता संदेश बेंद्रे असा आहे की त्याचा सेट बघायला लोक नाटक जातात, नाटकाला जातात असा, पण ही सगळी उत्कृष्ट टीम जमवणं ते सगळं यांच्यामुळे ते शक्य झालं. आणि 8 जुलैला आता प्रयोग होतो आहे. मी एवढ्या निवांतपणे वरून बोलतोय याचा अर्थ आमचं सगळं झालंय असं नसून आमच्या सगळ्यांच्या पोटात तेवढाच गोळा आहे. आणि खरं म्हणजे मी नट असल्यामुळे माझे पाय लटपटलेले दाखवत नाहीये, पण एक कष्टसाध्य असं नाटक ते सगळ्यांच्या समोर येणार आणि त्याचे सर्व दूर प्रयोग होतील याची खात्री आहे. त्यामुळे मी हे नक्की सांगतो की त्यांचा जो सेक्युलर विचार आहे ना, त्यांनी त्या सर्व धर्मांची म्हणून जी चिकित्सा केली अत्यंत तटस्थपणाने लिहिली. सावरकरांबद्दल असणारी जी प्रतिमा आहे की लोक एका विशिष्ट अंगानं कदाचित आजवर बघतात त्यांना, पण नाटक बघितल्यानंतर अनेकांचे भ्रम हे नाटक बघितल्यानंतर तुटतील. आणि drama एक्झॅक्टली कसा असतो तो त्यांनी त्याच्यात सगळा लिहिलेला आहे आणि तो आम्ही तसा तसा उभा करण्याचा प्रयत्न करतो आहोत. अशा रीतीने
एक गोष्ट राहील महत्वाची. या नाटकामध्ये सुरुवातीला शाकंभटची भूमिका दामू अण्णा मालवणकरांनी केली होती, ती ह्या नाटकामध्ये स्वतः hrishikesh joshi करणार ती भूमिका. त्यामुळे लेखक रंग
त्या निमित्तानं त्याची प्रसिद्धी चालू बरं होईल म्हणजे.
<laughs> असं त्याच्या प्रसिद्धीचा आपण उपयोग करून घेणार आहोत.
तर आपण स्वाभाविकपणे काय प्रश्न असतील तर एकही प्रश्न पडू नये एवढा आम्ही बोललो असू तर ठीक आहे, पण निरंजन पण कोल्हापूरचा आहे.
म्हणून आणि
अहो नेमकं कुठे आहे? डोंबिवली अनुशेष आहे.
आणि आपलं सूत्रधार
आणि गौरव निमकर. अथर्व आठले हा इथून पुढचा म्हणजे तरुण तबलावादक जो तुम्हाला इथून पुढे असंख्य महत्वाच्या ठिकाणी दिसेल, तो उत्कृष्ट तरुण तबलावादक. आणि आमचे सूत्रधार आहेत दीपक गोडबोले. कौशल्य हे पोचतील. तर कुठे आहे सोहम, आला का?
हा.
हा, आणि आमचा ऑर्गन वादक सोहम. सगळी तरुण मंडळी आहेत. आणि अशी 101 वर्षांपूर्वीची नाटकं जेव्हा सगळे आजचे तरुण करतात तेव्हा फार मजा येते. नाहीतर आपण तेच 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 जुनी माणसं बघून असं होतं की अरे ते तेच करतील की काय. पण आजच्या तरुणाईला सुद्धा त्या काळच्या म्हणजे तसं गाणं जुनं पेलवणारे नट असायला लागतात किंवा ती भाषा पेलणारे आजचे नट, ते नटांनीच ते त्यांचं एक आव्हान म्हणून सगळं घेणं, त्यामुळे ती परंपरा अशी पुढे जाते. म्हणून पुढे तालीम आहे, त्यामुळे मी आत्ताच आभार मानत नाही तुमचे. देवरुखकर झाले का?
शतजन्म शोधिता शत आरती व्यर्थ झाल्या. शतजन्म शोधिताना, शतजन्म शोधिताना, शतजन्म शोधिताना, शतजन्म शोधिताना, शतजन्म शोधिताना, शतजन्म शोधिताना, शत शत जन्म शोधिताना, शत आरती व्यर्थ झाल्या, शत आरती व्यर्थ झाल्या, शत आरती व्यर्थ झाल्या, शत सूर्य मालिकांच्या, शत सूर्य मालिकांच्या, शत सूर्य मालिकावरी विझाल्या, शत जन्म शोधिताना, शत जन्म शोधिताना, शत जन्म शोधिताना. हा हाय सोन जाई, हा हाय सोन जाई, हा हाय सोन जाई, हा हाय सोन जाई, जाई, हा हाय सोन जाई. आ आ आ मिटी घालुनी उठोनी, मिठी घालुनी उठोनी, मिठी घालुनी उठोनी, क्षण तो क्षणात गेला, क्षण तो क्षणात गेला, क्षण तो क्षणात गेला, क्षण तो क्षणात गेला. सखी हातचा सुटोनी, सखी हातचा सुटोनी, सखी हातचा सुटोनी, शतजन्म शोधिताना, शतजन्म शोधिताना, शतजन्म शोधिताना, शत आरती व्यर्थ झाल्या, शत आरती व्यर्थ झाल्या, शत सूर्य मालिकांच्या, शत सूर्य मालिकांच्या दीपावली विझाल्या, शतजन्म शोधिताना, शतजन्म शोधिताना, शतजन्म शोधिताना, शतजन्म शोधिताना, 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 शतजन्म शोधिताना, शतजन्म शोधिताना, शोधिताना, शोधिताना.